राधानगरी तालुक्यातील राई येथील धामणी पाटबंधारे मध्यम प्रकल्प अंतर्गत पडसाळी राई येथील विविध नागरी सुविधांचे उद्घाटन आणि लोकार्पण सोहळा पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते संपन्न झाला. धामणी प्रकल्प पूर्णत्वास जात असल्याचा आनंद असून पिढ्यानपिढ्या जनतेच्या स्मरणात राहण्यासाठी धामणी खोऱ्यातील शेतकरी आणि कृती समिती व नागरिकांच्या साक्षीने येत्या दिवाळीचे अभ्यंग स्नान या प्रकल्पातील पाण्याने करणार असल्याची ग्वाही पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी यावेळी दिली. पाटबंधारे विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित म्हेत्रे यांनी धामणी प्रकल्पात एक चांगली टीम तयार झाल्यानेच काम पूर्णत्वास आल्याचे मत व्यक्त केले. तर कार्यकारी अभियंता रोहित बांदिवडेकर यांनी धामणी प्रकल्प पूर्णत्वासाठी सातत्याने मंत्री आबिटकरांनी पाठपुरावा केला असल्याचे सांगितले. यावेळी प्रांताधिकारी प्रसाद चौगुले, तहसीलदार अनिता देशमुख, अधीक्षक अभियंता जयंत खाडे, उपअभियंता एस आर पाटील, पूनम माने, सुभाष बागेवाडी, कृती समितीचे अध्यक्ष विलास बोगरे, बाळासाहेब नवणे, अरुण जाधव, प्रवीण पारकर, तुकाराम देसाई, युवराज भोसले, कृष्णा रेपे, सूरज पाडळकर, विक्रम पाटील, सागर पाटील यांच्यासह शेतकरी आणि प्रकल्पग्रस्त उपस्थित होते. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.